पुराला असे पूर आलेला आहे नुकसान झाले शेतकऱ्यांचे त्याचे hmm. शंभर टक्के पंचनामे अजून पूर्ण झाले नाही त्याचं पंचनाम्यांची माहिती अबखल स्वरूपात जे गरजेचं मिळते ती माहिती अजून शासनाकडे पाठवलेली नाही अशा वेळेस अशा अशा अशी पंचना पूर्ण करून घेणे शेतकऱ्यांना त्या ठिकाणी जाऊन धीर देणे हे काम जिल्ह्यात जिल्हा प्रशासनाच्या प्रमुख अधिकाऱ्यांचं असते तर अशा वेळेस बेजबाबदारपणे वक्तव्य करणं वर्तन करणं हे कुठेतरी सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक अपडेट साठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या आपण दिसून येतो की शासनाचे प्रमुख अधिकारी शासनाचे जिल्हा स्तरावरले प्रमुख पदाधिकारी असं वर्तन करतात हे वर्तन म्हणजे आताच वर्तन समजलं जातं असा वेळी जबाबदारी मागणं अधिकाऱ्यांचं कर्तव्य असतं आणि माग एका तसीलदाराने रुप समारंभात त्याच्या कुर्ज बसून गाणं म्हणणं म्हणून त्याला निलंबित केलं गेलं होतं आता तर अशा विशेष परिस्थितीत शेतकरी अडचणीत असताना शेतकरी आत्महत्या करत असताना त्याचे पदनाम्पी पूर्ण न झालेल्या असताना त्याची मदत पूर्ण मिळाली असताना शासनाचे दोन प्रतिनिधी दिले असते ते शासनात शासनाने प्रतिनिधी दिलेलं काम करतात